सर्वांना जय एकविरा. तर आज आपण आणली मच्छी, कोळंबी, बोईस माशाची बोटी आणि वाव. तर आता आपण बनवतोय इथे बोईस माशाची बोटी. तर मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात 7-8 पाकळ्या टेचून टाकलेल्या आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे, बघू शकता. छानपैकी आता आपण याला मस्त शिजवून घेऊ, असं ब्राऊन करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात एक मोठा टॅमॅटो टाकलेला आहे, बारीक मीडियम साईजमध्ये कापून. तो पण चांगला परतवून घेतोय आपण. टॅमॅटो लगेच असा शिजला जातो, मऊसूद होतो लगेच तो तेलात टाकल्या टाकल्या. तर आता आपण इथे गॅस स्लो करायचा आहे आणि त्यात आपण टाकतो हळद आणि घरचा अगरी मसाला. तर इथे मी 2 चम्मच मसाला घातलेला आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि मसाला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे मस्त तेलावर. मसाला चांगला शिजला की आपली मच्छीसुद्धा खूप छान होईल. तर मी आता गॅस थोडं फास्ट केलं आहे. तर आता इथे बघू शकता मसाला मस्त शिजून झालेला आहे. तर आता आपण बोटी त्यात टाकतोय. तर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे छानपैकी. खूप छान लागतो खायला, सोप्या पद्धतीत आहे मच्छीचा रस्सा. तर इथे मी आता 2 ग्लास पाणी घालते. रस्सा खूपच छान लागतो आणि रस्साच आमच्या घरात जास्त करून लागतो सर्वांना. तर बघू शकता चांगल्या प्रकारे आता मी मिक्स करून घेते. मसाला चांगला शिजवून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान अशी तडी आलेली आहे. तर यात मी टाकते थोडीशी चिंच किंवा तुम्ही आंब्याची खोड टाकू शकता किंवा सालकांडीसुद्धा टाकू शकता. ते इथे मी टाकली चिंच. मस्त उकली आलेली आहे. तर इथे मी आता चवीनुसार घालते मीठ. तुम्ही बघू शकता किती छान उकली आलेली आहे मस्त. त्यात मी चवीनुसार घातलं आहे मीठ आणि असेच आपल्याला 2-3 उकळ्या काढायच्या आहेत मस्त छान. वास पण खूप छान सुटलेला आहे मस्त पूर्ण घरात मच्छीचा. त्यानंतर मी आता यात टाकते भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण 3 ते 4 चम्मच. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ढवळून. असंच आपल्याला आता मोठी उकळी काढायची अजून, बघू शकता. त्यानंतर आता गॅस मी केला आहे स्लो. स्लो गॅसवर आता आपल्याला रस्सा शिजवू द्यायचा आहे, जाड बनवू द्यायचं आहे एकदम. तर इथे बघू शकता रस्सा मस्त रेडी झालेला आहे. रस्सा जाड झालेला आहे आणि मस्त तडीसुद्धा आलेली आहे. इथे रस्सा आता आपला रेडी झालेला आहे, बघू शकता मस्त बऱ्यापैकी छान झालेला आहे. तर गॅस आपण केली आता बंद आणि आपण ठेवतो आता त्याच्यावर झाकण. तर आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे जातोय. तर आता आपण बनवतोय कोळंबी. तर कोळंबी मी सुकीच बनवणार आहे. तिथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी. यात 7-8 लसणाच्या पाकळ्या टेचून टाकलेल्या आहेत.
मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. लसूण ब्राऊन होईपर्यंत शिजवायचा आहे. त्यानंतर मी त्यात टॅमॅटो घालते मीडियम साईजचा. चांगला परतून घ्यायचं आहे मस्त लसूणसुद्धा आणि टॅमॅटो पण. त्यानंतर आता मी यात अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालते आहे. छानपैकी ती पण परतून घेतो आहे आपण. बघू शकता इथे मस्त परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता त्यात मी थोडंसं घालते जिरा. परत चांगल्या प्रकारे परतून घेते. चांगलं शिजवून घ्यायचं आहे मसाला. त्यानंतर मी यात घालते गरम मसाला, हळद, घरचा मसाला 1-1.5 चम्मच. चांगल्या प्रकारे मसाला शिजवून घ्यायचा आहे मस्त. बघू शकता गॅस स्लो करून मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. लागू द्यायचा नाही आहे मसाला, नाहीतर लगेच करपला जातो. चांगला शिजवून घ्यायचा आहे. ते मसाला मस्त शिजलेला आहे. तर आता मी यात कोळंबी टाकते. मिक्स करून घ्यायचं आहे छान. त्यानंतर आता त्यात आपण 1 ग्लास पाणी घालतोय आणि गॅस करतोय फास्ट. अशा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी येण्यासाठी सोडायचं आहे. उकळी आल्यावर आता आपण त्यात घालतोय चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला त्यात. बघू शकता छान उकळी आलेली आहे मस्त. मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. वास पण खूप छान सुटलेला आहे मस्त पूर्ण घरात. त्यानंतर मी त्यात टाकते खोबरा भाजलेला, खोबऱ्याचं वाटण 3 ते 4 चम्मच. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरच 2-3 उकळ्या काढायच्या आहेत. बघू शकता इथे. आता मी गॅस करते स्लो. स्लो गॅसवरच शिजवायचा आहे. बघू शकता रस्सा किती जाड आणि एकदम मस्त झालेला आहे. कोळंबीचा रस्सा खूप छान झालेला आहे इथे बघू शकता. इथे कोळंबीसुद्धा रेडी झालेली आहे मस्त आपली. तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर कोळंबीची गॅस पण बंद करते. तिथे कोळंबी रेडी आहे. त्यानंतर मी आता इथे वाम माशाची बोटी आणि बोईस माशाची बोटी दोन्ही मिक्स घेतलेल्या आहेत. तर त्यात मी आता लसूणाच्या 7-8 पाकळ्या ठेचून मस्त घातल्या. त्यानंतर त्यात मी हळद आणि घरचा मसाला टाकते.
त्यानंतर चवीनुसार त्यात मी मीठ घातला. मीठ घालून घ्यायचा. आणि मच्छीला वास न येण्यासाठी आणि मच्छी एकदम अशी कडक होण्यासाठी, बोटी एकदम कडक होण्यासाठी, मस्त एकदम नरम नको पडायला मुलं, म्हणून आपण त्यात लिंबू निपळतो आहे. अशा प्रकारे मिक्स करून आपण 10 मिनटं सोडून देतो आहे. त्यानंतर मी इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला. तवा छानपैकी गरम झालेला आहे. तर आपण आता एक एक करून बोटी तेलात सोडतो. अशा प्रकारे बोट्या तेलात सोडायच्या आहेत आरामात, घाई करायची नाही. तर तुम्ही विचार करा, एवढा तेल, जेवढं तेल आहे तेवढ्या बोट्या पण आहेत. बोट्यांना तेल जास्त लागतो. आपण कमी तेल वापरला की ते मसाला कच्चाच राहतो आतमध्ये, ते वरून शिजल्या जातात. तर तो तेल सर्व लागणारच आहे. तर फास्ट गॅसवरच आता आपण शिजवून घेतो आहे. तर एका साईडने आता पलटी करायचं आहे. मस्त पलटी करून घेतो आहे. बघू शकता, एक पण अशी चिपकत नाही आहे. दुसऱ्या साईडने पण आपण फास्ट गॅसवरच शिजवून घ्यायच्या आहेत बोट्या. खायला खूप छान लागतात आणि कुरकुरीतच होतात, नरम पडत नाहीत. पलटी करून घ्यायच्या आहेत मस्त. तर नक्की ट्राय करा, कमेंट करून मला सांगा रेसिपी कशी वाटली ते. तिन्ही पण माझ्या मुलांना अशी मच्छी खूप आवडते फ्राय केलेली, ती नुसती खातात. तर इथं आपण आता फास्ट गॅसवर शिजवतो आहे एका साईडने पण आता. तर परत आपण पलटी करून स्लो गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही इथं विचार कराल एवढा तेल आहे अजून, तो तेल अजून पूर्ण मच्छीत मुरला जाईल. दोन्ही बाजूने असं शेकून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त मच्छीला कडक करायचं आहे. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा आणि मला सांगा व्हिडिओ कशा आहेत त्या, आणि लाईक करायला विसरू नका. तर सर्वांनी या जेवायला. तर आपली मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे, बघू शकता बोटं किती छान झालेले आहेत. इथे ताट आपला रेडी आहे, मच्छी फिश थाली इथे रेडी आहे एकदम. तर नक्कीच कमेंट करा आणि मला सांगा.